चला, आजचा मी दिवसभर काय केलं काय नाही ते तुम्ही पाहू शकता. आता बघा, सगळ्यात पहिली गोष्ट ह्या पत्रा काढलाय बघा काल आम्ही. आता हे पत्रा आणायला जायचंय. तुम्ही म्हणता पत्रा का काढला, कारण ह्या पत्र्यावर माझा हक होता. माझ्या आईची प्रॉपर्टी वाटून घेत होती. हां, तर आता हे पत्रा कुणाला, हे घर कुणाला, ही जागा कुणाला, आई तर नाही राहिली, पण आता हे सगळं वाटून घ्यायचं या. तर तुम्ही सांगा मी काय घ्यायला पाहिजे, पत्रा घ्यायला पाहिजे का घर घ्यायला पाहिजे का जागा घ्यायला पाहिजे? तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा. आता ही सुवर्ण माझ्या हातीत कप, ही माझ्या हातीत बघा ही स्वयंपाक करते. ए बाया,
काय उचलून न्यायची काय जागा?
माझ्या आईच्या दारामध्ये तो स्वयंपाक करायचा नाही, तुझं दार तिकडं आहे.
हम्म. हम्म.
काय माझ्या बहिणीने माझ्या आईच्या साड्या नेल्या. आता दागिनं कोणी घेतलं काय मला नाही माहिती, पण मला काय पण नाही ठेवलं, एक फुटी कवरी पण नाही ठेवली. मग ही मी आईचं घर घेते, एवढं मोठं आईचं घर आहे माझं, मी तर घर बांधणार.
घ्या.
चला तुमचा सगळा पसरा खाली करायचा, अजिबात ठेवायचं काही नाही, बरोबर आहे का नाही? हा हा, इथं भाकऱ्या करायच्या नाहीत, भाक भाकऱ्या करायचा जाचीन गिचीन जागा नावा करून.
खायचं.
मम्मा, मांजर सरपणावर कर.
तुझं मांजर इकडं पाहिजे नाही मला. काय ए ती खाट तुमच्या आधीच मांडायची, लय झालं तुमचं. काल मला मी म्हणे हिला माझी पाटण घास ग, हिला पाटण घास वाटा नाही माझी. हा म्हणती मला काम आहे, हिला काय काम आहे, चार भाकऱ्या ठाकल्या की झालं काम संपलं. होय ग? हा माणूस म्हणता जाऊन द्या जाऊन द्या जाऊन द्या, माझा फायदा घ्यायला लागली या.
तुम्हीच म्हणताय की माझी बाईले काम करते, लावू दे बाय, मी हिला काम नाही सांग.
काय म्हणताय बघा, माया केली म्हणून ही माझ्या डोक्यावर बसती बघा. हा काल मला अगं माझ्या सवना पाठ गाज ग, तो कुठं गायब झाली माहीतच नाही. मग मला आला राग, मग म्हणलं मला वाटणी पाहिजे म्हणलं. ही घराची, ही घर, ती पत्र्याचं घर का, ती एक घर हाय, ती हाय, आणि ही आईचं घर आहे. आईचं घर सगळं खाली करायचं. मी माझं तिकडून सोडून मी भाड्यानं देणार आणि इथं माझं सामान टाकणार. मी कशा सामान सोडून देऊ?
नाही नको आज
हा सवाल नाही, चूल उचलायची इथनं.
दोन.
हे पत्रा काढून टाक घेतला माझ्या भावाने काल, म्हणला मी पत्रा टाकलाय म्हणून. हा कुशाल त्याने पत्रा काढून घेतलाय. अरे घेतला तर घेतला, मी नवीन पत्रा आणून टाकते, कळलं का? जास्त नाटक नको करू. हा आपण म्हणतो जाऊन द्या दाखवायचंय म्हणून. हा कुशाल म्हणतो हे पत्रा का भावाने काढून घेतला पत्रा, मग तू इथं भाकरी का करायला लागली बिना मतलबची? हा का मला ताप देता तुम्ही लोक? मग म्या इथं भाकरी राहायला आली म्हणून, राहती म्हणून माझ्या भावाने काल पत्रा काढून घेतला हो का? बघितला का हो का? आणि कुठं तुला माहिती तुम्हाला दाखवते हो का? आता तुम्ही मला मी नव्हती सांगणार तुम्हाला, पण काय करणार हो का? पत्रा काढून ठेवून दिला, बघितलं का भावानं? आता हे पत्रा त्याच्या काय कामी आहे का? त्याला माझ्या पत्राचं काय असं पैसे मी देते बाबा, नको काढून नको काढून, आहे ते नाही त्याने ऐकलं माझं. हा हो का? पत्रा काढून टाकला हो का? बघा. हा मग तुम्ही म्हणता तुमचा भाव लय भारी, तुमचा भाव लय भारी. माझ्या भावाने आईचं पत्र काढून घेतलं हो का? बघितलं का हो का? हा आता जाऊन आणते की माझ्या आईच्या कोंबड्या पण आहेत. हा दोन अंडे घातले कोंबड्यानी सकाळच्या पारी. बघा माझ्या आई विचारते की आजूबाजूच्या लोकांना माझ्या आईचं काय काय आहे म्हणून. हा अंडी निघाले दोन. त्याला सांगते अरे नको लावू नको लावू नको काढू पत्रा नको काढू पत्रा, तरी ऐका नाही. हा इथून तिथून माझी आता बी बीट मारून घेते हो का ती दिवाळपासून हितवर रस्त्यापर्यंत माझ्या आईची जागा आहे. हा तुला काय वाटतं मी तुला सोडीन काय होय का? हा तुम्हाला असं वाटतं जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, पण तुम्ही माझा फायदा उचलायला लागलाय. हे पुरी नाही तर बसायचं नाही आमच्या हा आधीत. पटापटा ही उचलायचं सुलाबीला. हे आईचं सगळं खोली मी आज खाली करून घेते. सगळं बंगाल सामान तुला माझ्या आईच्या घरामध्ये हो का. हा बघितलं का? बघा बघा सगळं घर आज मी स्वच्छ करते, तुम्हाला दाखवते व्हिडिओ. हा बघा
पेंद्यावर आलं.
बघा. हा बोलू का नको बोलू का नको बोलू का नको चाललं होतं. मी एवढ्या दिवस मी कुणाला काही सांगितलं नाही, काहीच नाही. नको म्हणलं घरातली गोष्ट कशा सगळ्या सोशल मीडियावर सांगून सगळ्या दुनियाला ऐकू करू. पण मी आता ना मला लय झालंय बघा आता. हा दोन दिवस झालं मला बरोबर जेवण द्याय नाही ना काय नाही. हा हिच्या संग मी मिरची नीट करायची, हिच्या संग मी स्वयंपाक करायचा, हिच्या संग मी सगळं काय करायची. कोणची ननंद करा चुलीवर बसून स्वयंपाक? हा तुम्ही सांगा, तुम्ही सांगा काय हसते दात काढून एकदम बिनला बिनलाजिकत निसतं एकदम. हा होय ग?
आता बोलल्याचं चालू.
हा या लहान लहान पोरांना जीव लावला, त्या पुरी पण लागल्या हे करा तिच्याच ऐक साईटला पळायला. ह्या पुरीला तर म्या वाचवली, माझी पोरगी आई. हा होय ग?
शांत बसा. मी नाही तुमची मुलगी, मी नाही तुमची मुलगी तवा मी नाही तुमची मुलगी.
काय शांत बसा, दिन त्याला का लावेल सकाळच्या पारी एकदम. हा माझी पोरगी आहे तू,
नाही
बरोबर आहे का नाही भावांनो?
नाही.
हा हिला सायपाईला भाकरी येत नव्हती करायला, मी शिकवली हिला भाकरी, हिला कालवण येत नव्हतं.
आलं बघा हे बोलायला.
तुम्ही सगळेजण गाव आहे, हिला भाकरी येत नव्हती करायला, मी हिला शिकवली भाकरी करायला. हा काय तुला येत होतं ग करायला? तुला काय यायचं करायला? हा नुसतं खायला येतं चांगलं चुंगलं. हा हिला वडापाव पाहिजे खायला, हिला भाकरी नको, हिच्या तोंडामध्ये आडाकती भाकर खायची म्हणलं की. हा आता पण मी बोलले ना, पण आता हिचं बरोबर बघते, आता मी बाजूला शिजा राहते बघा आता चांगली. आता मी माझ्या आईचं रूम सगळा खाली करते, ते सगळं तुझं भांगार सामान बाहेर काढायचं आणि तिकडं गा त्या बाथरूमच्या घराकडे लाव, कळलं का? सगळं भांगार करून सामान टाकलं, पत्रा काढून घेतला माझ्या भावाने. विचार करायची गोष्ट आहे बाई. हा किती रुपयाला पत्रा असं जायला असता, दिलास ना हजार दोन हजार रुपये दिला असतं, पण आता मला परत ते झालं ना, पत्रा लावायचा पत्रा काढायचा. हा बघा हे बघ. हा सांगा भावानो काय करू मी तुम्हाला सांगा. आता अरे हे म्हणा आता आईचं वा आराधखाना करायला लागन, तुला ताज ताज बदलू करून आणायला लागन. आता किती काम आहे ते, आणि पत्रा तरी खोलून बसला बघा. भांडणं करतात माझा भाऊ माझ्या संग भांडणं केलं तेवढ्या पुरतं भांडणं करा, नंतर गोड बोला, नंतर तासाभर दोन तासा, पण काय फायदा? नुकसान झालं ना किती महिना, कुणाला सांगायचं? हा किती टोकाला ताप झाला का झाला इन्स्टा आता मला इन्स्टा एकदम असं वाटलं मी कशाला भांडणं केली आणि कशाला नाही एकदम. हा कुठनं आणू असा पत्रा पत्रा आता एक तर माझ्या का पैसा नाही पाणी नाही काय नाही एकदम. हा आता हे पत्रा पण म्हणतोय माझाच पत्रा आहे का, आईचा पत्रा पण म्हणतो का, हे पण पत्रा बंगार झाला चांगला नाही. आता हे पण म्हणतोय माझाच पत्रा आहे, मीच टाकलाय म्हणतोय आईचा आईच्या घरावर पत्र. हा म्हणतो इथं पण मीच लावली म्हणतो, इथेला पण मीच पैसे भरले, तर आता मी ह्याला काय म्हणून करू आता. मग जागा कर म्हणलं माझ्या इथं, माझी जागा मोकळी करून दे म्हणलं. आईचा जाचं घर तर माझाच असणार ते, बरोबर आहे का नाही. हा कुशा म्हणतो इथेला पैसे मी दिलेत म्हणतोय, हं? हे पत्रा माझा, हे पण पत्रा काढून घेतो म्हणतोय. कसा काढून घेतो तो हात लाव म्हणलं, मग बरोबर तुला दाखवते म्हणलं. हे सगळं सामान आज मी काढतोय म्हणतो, मी काढणार नाही सामान काहीच नाही. सगळं सामान माझ्या आईचं घर कसं कोण टाकलंय बघितलं का. हा बघा सगळं सामान माझं हे झालं का झालंय साधं. हा असं होतं का माझ्या आईची होती तवा. हा सगळं ते कोमाचं सगळं एकदम सामान भरलंय नुसतं. येस ते बोलवलं त्या व्हायला त्या ह्याला ते सगळं सामान काय असं विकून टाकू एकदम. हे चुलती तिकडं मांड, इथं काय मांडायचं नाही काय नाही, स्वयंपाक करायचं नाही काय नाही, सगळ्या दुराने काळा भांगार घर व्हायला लागलं या. हा चार हजारचा पत्रा लगे काढून घेतला, याला कळतं बिळतं का नाही जरा. हा हा कुशाल पत्रा काढलाय बाय. हो का तुम्ही बाय विचार करा की एवढा काय डोक्याला ताप निसतं झाल्या का झाला नुसता माझ्या एकदम. हा कुठं कुठं खर्च करून नुसतं एकदम एक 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 खर्च व्हायला झालाय. आता आईचं वरिसात आलंय ते तर माणसं येत्यान, ती माणसं बसणार उठणार, कुठं पाऊस आला तर कसं माणसं का तुझ्या एकट्या घ- घरात बसणार आहे का?
आहे की इकडं मोठं घर.
माझं मोठ्या घरावर तुमचा डोळा काय सदून एकदम. हा कुशाल म्हणते तिकडं मोठं घर आहे ते माणसं मग तिकडं न्या म्हणते तुमच्या इकडं म्हणते झोपायला लोक.
मग काय
हा तुझी पाहुणं आमच्या घराकडं कशाला? माझी जी आलं गणगोत माझी मी माझ्या घराकडे नेन की, बरोबर आहे का ना? तुझं गणगोत तर तुझ्या घरात झोपव. हा आपण म्हणतो जाऊन दे जाऊन दे जाऊन दे. आता सा कुशाल बाय विचार करा तुम्ही.
खो दमा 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 दमा.
चहा नाही दिला मला ना काय नाही दिला साधा. हा किती वाजता सोनं मग चहा तर द्यायचा होता कमसे कम.
कशाला चहा पल्ले पड.
हा? काल आमची भांडणं झाली काल संध्याकाळी, मी रात्री वडापाव खाला, पण हिचा हातचं काय खाला का तू सांग सवरणे, खाला का म्या? ए खाला का का म्या? हा काय खाल्लं म्या सांग तू सांग स सवरणे हो ना, काय खाल्लं म्या?
वडापाव.
वडापाव खाला म्या काल, पण ह्यांची भाकरी नाही खाली म्या. मग तू इथं का भाकरी करायला लागली या?
मग आता खायची का नाही?
आता मला नाही भाकरी खायची, माझी पुरती मी एक भाकरी करन, मला गरज नाही.
कुठली करणार? कुठली करणार?
ज्वारीची पिठाची भाकरी करन का मला काय येत नाही वेतावा.
मी दिले तर करणार ना, नाही तर नाही दिल्या तर टुकला करणार.
हा तू दिलं तर करणार, हे बघा हे दिलं तर करणार मी. वाग वा. हा एवढा मोठा बघा की बाय मला मला टेन्शन किती आलंय काय बाया माझ्या संग काय सांगू तुम्हाला. पत्रा काढून घेतला म्हणतोय मी, पत्रा टाकला होता आईच्या घरावर. हा मग ही जागा माझी आहे, माझी आईची जागा आहे.
हम्म.
इथं तुमचं सामान बिमान काय पाहिजे नाही मला, काहीच नाही. माझ्या आईच्या कोंबड्या बी होत्या म्हणतात. हा कोंबड्या चार कोंबड्या होत्या आईच्या, कोंबड्या कुठे आहेत?
कोंबड्या कुठे आहेत? मेले कोंबड्या.
कसं काय मिळाल्या बघा. मग आईच्या कोंबड्या म्हणत म्हणते मेल्या म्हणते कोंबड्या.
जाऊ कांड्या
हा बघा अशी म्हणते, तुम्ही म्हणताय की सुवर्ण लय गरीब आहे लय गरीब आहे, बघा अशी बोलती या. मग ते उकांड्या टाकून दिल्यात, म्हणते तिकडे जाऊन घ्या म्हणते तुमच्या कोंबड्या. हा चार कोंबड्या होत्या, माझ्या आईचं एक टोळं मग सोनं होतं. हा
सोडून गेलं बाबा लेकाला इचरा कुठे गेलं ते.
कुशा म्हणतात आई आजारी पडली ते तवा मोडलं, पैसा नव्हता काय नव्हता. म्हणजे सोन्याचं बी जाऊन द्या, ही घराचं खाली करा इथून तिथून एकदम मी आता ब- पत्रा आणायला लागेल मला आता. अगदी उलट पालट कर की तुला जाळ त्याला चूल पेटवा ये नाही साधी. हा तो कसा फुकती निसी फुकती या, त्याला एक एकतर्फे करावं ती जाळ. हा कसली बाया एवढी सुगरण भेटली मला भाऊजया. हा हिला बघितलं का किती शिकवायचं तुम्ही सांगा. सा- तिला असं वाटतं की मी स्वयंपाक करावं आणि तिच्या डोळ्यात चलतं या.
खरं काय
मी हिला हि- आणि हिला हिला लय आदत गॅसवर स्वयंपाक करायची. हा अगं गॅस वाचला तर पैसे वाचत्यान, बरोबर आहे का नाही? माझा बघा हालत काय झाली, काळी भंगार पडली मी.
लय काळी पडला, साधी काळी पडला काय, दिवसभर दिवसभर रानातच मग काय.
हा तरी मी चुलीवर स्वयंपाक करते, जाऊन दे. मग ही भाकऱ्या केल्या, हिला भाकऱ्या म्या म्या शिकवल्या का?
हम्म
म्या शिकवल्या हिला भाकऱ्या करायला. हिला पहिल्या भाकऱ्या येत नव्हत्या, काय नव्हत्या येत. तिथं तुम्ही तुम्ही सगळीजण गाव आहे. हा ते चुलत मानली आणि तिथं मी स्वयंपाक करायची हिला. अच्छा तिथं चूल उठव, तुझी चूल सगळी इथून कर, मला डोक्याला ताप नाही पाहिजे.
हम्म
गोरी तुझं संग माझं काय भांडण नाही काय नाही, माझं आणि माझ्या भावाचं भांडण आहे. तू तुझं आणि माझं भांडण व्हायचं बिना कामाचं काय. आणि दोन भाकऱ्या केल्या तिथं लपून ठेवते आतमध्ये.
अजिबात नाही लपून ठेवणार, काय गरज आहे लपवायची?
दादा त्या सांगू नको मी तुझ्या भाकऱ्या घेतल्यात म्हणून.
काय नाही, सगळं सांगणार नाही.
हा तिथं का लपून ठेवू दोन भाकऱ्या.
काय गरज आहे लपवून ठेवायची?
हा मला बाय खायला बिला राती म्हणली पण नाही जाती की खाबाया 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 म्हणून.
लपून काय काय नाही, तिकडे जाऊन खायचं.
हा
आता मला वशातच खायचं नाही म्हणलं कुठनं खायचं?
मग एखादा म्हणतात तुम्ही चटणी भाकरी खावा, दूध घ्या, दूध सुद्धा दिलं नाही मला साधं. हा कवा नेलं किटलीत भरून?
किटली भरून नेलं की तिथं मग काय
नासकं दूध दिलं, त्यात दुनियावरचं पाणी ओतून दिलंय मला.
वा अगो भया,
हा सकाळचं दूध दिलं, तिकडं घेऊन गेली मी, त्यात खंडीवर पाणी ओतलंय आणि मी चालू केला गॅस चालू केला, बघितलं तर फाटून गेलं. हा कस काय फाटून गेलं?
कसं काय फटून गेलं?
तू दिलंच मला शिरा दूध. चला भावानं तुम्हाला दाखवत, पत्रा आणायला लागेल मला आता. हे बघा, हा तुला उजळलं बाई कुशाल पत्रा काढला बाया, काय सांगू तुम्हाला, असं कुठं असतं का तर. आता जाऊ पत्रा बघा हो का. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा, एवढा चांगला पत्रा आता कोण ह्याला काय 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 कामाचा आहे का त्याला पत्रा सांगा बरं, आहे का काय कामाचा? असता तर बात अलग होती की. हा बघितलं ना बाबांना, काय नसतं हो, कोण कोणाच नसतं ह्या जगात. हा बघितलं आईचं किती काय काय होतं काय काय नाही, मला काय नाही भेटलं माहिती आहे का. चला तुम्हाला दाखवते आता इथं काय लावायचं काय नाही, चार माणसाला बोलावते जरा मी. हा पत्रा म्हणते तर लावून दे मला, परत पत्रा लावून दे म्हणे. आता मी आज लय भांडणं करणार भावा संग, अजिबात नाही, सोडणारच नाही अजिबात. चला तुम्हाला दाखवते अजून, ठीक आहे. ए पाटलीन बाय, पाटलीन बाय हो, अगं ते दादे माझ्या संग किती भांडणं केली रात्री, कुठे गेलती तू?
होय ग पाटलीन बाय, अगं रात्री कुठे गेलती तू? किती भांडणं झालती घरामध्ये आमच्या. तू कुठे गेलती रात्री? दाद्यानं पत्र काढून घेतलं ते आईचं, माहिती आहे का? मी मला आईची जागा माझी आहे म्हणलं तर मला घराला पत्र मला माझं आहे म्हणला. काय करू मी, तू सांग आता.
काय करू, जाऊ दे काढू त्याची आई.
हा तुझं तू आता तू शेजारीन हाय, उद्या मला म्हणशील मला का नाही विचारलं बाया.
मशीन माझा येडू काढ नको, तुला सांगितलं नाही मशीन.
तिला हसायचं येत आहे बाय, ती म्हणते माझा व्हिडिओ काढू नको. आता तिला नको विचारला. तुम्ही सांगा भावांनो. हा तू सांग पाय पाटलीन बाय, पाटलीन बाय ओ कुठं काय झालं?
तिकडे तिकडे जा, तिकडे तिकडे जा.
अगं तुझं नाव नाही सांगा दाद्याला, तू काय मला सांगितलं म्हणून.
नाही बाय, काय नाही.
ते नाही माझा व्हिडिओ बघत, नको टेन्शन घेऊ. हा रात्री नाही तसला बांधला माहितीये का तुला? पिरू काय काढलं गोय ग? पिरू काय छटलं?
छटलाय अगं काल पोरींनी कोणी नेलं अगं पोरींनी.
मी तुला म्हणलं नाही पिरू होतं, मी तर बाबा हात नाही लावला पिरूला.
हम्म. खा तिकडे खायचं असलं.
नको बाया. टमाट्याला टमाटे किती आलं बघा बघा हो का टमाटे, हो का बघा देशी टमाटे, हो का बघितलं हो का? लय भारी टमाटे देशी आहेत बघा, देशी टमाटे. चला बघूया. तिचं अजून पेरू झाड पण आहे. आता पाटली बाला विचारावं म्हणलं काय आहे काय नाही. हो का पेरू झाड त्यांनी छाटलं बघा. का ग पेरू किती आलं असतं? हो का किती पेरू आले हो का? निबार आहे बघ, निबार आहे.
पिकला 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 असलेला काढ.
नाही पिकलंच नाही, निबार आहे सगळं.
हा
तिथं टाकून दिलं गेलं का त्यात?
नाही ग, आम्ही नुसतं पाला पाला छाटलाय, ती पेरू ठेवलं ते येन
होय का का तू काय का लावतीय?
कारलं.
कारलं लाव. हो का तिने छाटलं पेरू बिरू. इथं देखील जागा माझ्या खाली गुंटाभर. होय ग?
हो, मी कुठं जाऊ, मी कुठं जाऊ?
हा तू शेजारी आहे की माझी?
होय.
पाटलीन बाई कसलंच बोलायला तयार नाही. तिला वाटतं की मी बोलली म्हणजे दाद्या बिद्या ऐकन बिकन, मग मला पाटलीन बाई म्हणते मी नाही बाय काय बोलणार तुमच्या दोघांच्या मध्ये. चला जाऊन द्या म्हणून तिकडं आता. नको काय नको काय होतं तो कुत्रा बित्रा होय ग?
नाही बाई, कुत्रा नाही पाहिजे आपण झाली इकडं.
आ
कुठल्याच पिल्ल आणायचंय
कुत्रा पण नको म्हणते, म्हणते दारात म्हणते या. किती माणूस गाण्यागत करते या.
आणि ही कुठलं
हे कुठलं तुम्हाला
आणि ह्यांना ती बारकं द्यायची.
पिशवी घे, पिशवी
बघा आपा चल.
गोट्या बघा देख ना दिवा कसा दिसतोय, कशी दिसती म्हणे.
बस की गप जरा शांत बस की.
नीट बघ, झोपायच्या नादात आली म्हणे आमची.
जाऊन द्या हातात येतो.
टिकली लावली ग.
हा कुत्रा कुठून आणताय आपा? होय कुत्रा कुठून आणताय?
हा, माझ्या पैसे ठेवलंय का दुकाना पैसे?
होय कोण दिलंय?
हा, कुणी सोडून दिलं होतं ते मी पकडलंय आणि ठेवलंय तिथं.
कोण दिलंय? होय थांबन का ते कुत्रा आहे का जागा? असं का असं का जागा कुत्रा असं का?
हा,
होय ते का आणा मग नेऊ रानात मग तिकडं.
मोठी पिशवी ह्यात थांबा लागत.
ए पोरा, पप्पा जाते, पप्पा.
कुत्रा आणलंय, कुत्रा पण न्यायचंय तिकडं रानात जायचंय.
आता कुठलं तुमच्या घरी का नाही ते लाणार?
आम्ही रानात घेऊन जाणार आहे. हा, हिला कुत्रं खापा नाही साधं. दोन भाकऱ्या करायला लागतात की तुला, होय ग?
शांत बसा जावा बाई.
हा बघा कशी बोलती मला. एखादी भाकर जास्त करावं.
नाही भाकर आणून द्या.
काय आणून द्यायचं? पीठ आणून दे की मी तुला दहा किलो ज्वारी दळून आणली मी.
होय होय,
हा आल्यापासून म्हणती या पिठा आणा पिठा आणा, पीठ संपलं. मला बघते पीठ संपलं म्हणती या.
घे की मोठी पिशवी.
पप्पा कुठं ग?
फोन हातात घेतला किंवा गप बसती या. हा हा
शाळेत का ग?
डोसा राहते, डोसा राहिले दोन.
हा चालेल एकदा.
अगं बया,
फोन हातात घेतला की गप बसती, फोन खाली तुला की वाट वाट करती नुसती एकदम. हा
तुमच्यासारखंच.
तुमच्यासारखं काय आमच्यासारखं? आता संप संपलं का? कशा घालते चुलीला जाळ? हाराव भाकर कसली शिकून निघन.
का शिकवा बरं.
शकवा बरं काय मला माहीतच नाही भाकऱ्या करायचं वय.
मग तेच की म्हणलं.
हा नको घालू जाळ आता.
जाऊ दे जाऊ दे, शांत बसा.
कुठे टिकली?
मला असं म्हणते शांत बसा.
टिकली अगं पिल्लू.
चला आता आपण जाऊ पत्र बित्र बघू जरा, कोणाचं जुनं पान आहे काय आहे का बघू.
हम्म,
हा तुमचं पत्र आम्हाला नाही पाहिजे, तुमचं पत्र आणि दुसरं.
बळ बी द्या नाही, जावा तिकडं.
हा नका आम्हाला, आम्हाला नाही पाहिजे तुमचं पत्र आणि दुसरं.
ए दिदे, उठ लवकर.
मनी बाई कालूबाई सुपली.
अभ्यासाची यांना कुत्री मांजर पळा नसती, तुम्हाला पळाय तेवढी.
बघा तुम्ही माणसं हिला बोला येत नाही, बघा कशी बोलती या. हा पोरींला घालून मला बोलती ती, ती पोरींला नाही बोलत मला बोलती या. हा तुला काय वाटतं मला कळत नाही काय?
तिकडे नसते मुकायचं तिकडे नाकाला.
चला आपाचा धोतार धुवायचं या आणि मग धोतार धुवू बिऊ आणि मग जाऊया पत्र बघू जुना पान आहे कोणाचं. हे दिलं त्याने मागायचं तर पुन्हा आपण पत्र टाकूया एकदम. ठीक आहे. बघा हो का कुशाल काढून घेतलंय पत्र, बघितलं का भावानं? कुशाल काढून घेतलंय. का काढलं का पत्र तुम्ही? हा आईचं पत्र असून काय तुम्ही आमचं आमचं करताय पत्र?
मी कुठे म्हणती?
होय ग?
ती म्हणते
हा होय ग? आमच्या आईचं पत्र तुम्ही घेतलं.
शांत बसा तुम्ही.
बघा पोरी कशा करतात. शांत बसा तुम्ही. मी शांतच नाही बसणार आता, लय भांडणं करणार.
चला
करा.
काठी काठी घेऊन डॉक्टर सगळ्यांना.
हा पहिलं तुझ्यापासून भांडं हाणायचं. चला बाबांना आता मी जाते कोणाचं जुनं पान आहे का ते बघते, ते पत्र बित्र आणि मग तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे चला.
काय काय हा काय बोलावं काय नाही ती.
शांत बस.
का अंड तळलं का अंड शेकून घेतलं होय ग?
अंड अंड खायचं का मग काय?
हा चुलीत अंड घातलंय होय का?
माझ्या नंदाला खायचं लय चरा चरा बोलती लय.
हो चला चला बोलते मी.
तिखट टाकायचं त्यात.
थोडं तिकडे इसू टाकून देत नाही कुमती वाच बेलण्याने बेलण्याने मग खायचं.
बघा
गटा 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 गटा.
काय लोकांना वाटतं ना की दोघं खोटे बोलतात, ते खोटं भांडणं करतात. हा कालचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते बघा, कॅमेऱ्यामध्ये सगळा कॅच झालाय. कशी बोलत होती ही चवा चल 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 बोलत होती बघा ही.
मग काय आता नाला बोलत्या मला मला नाही का बोलायची ग- ही.
हा
हा?
बघा कालचा बघा घरामध्ये कॅमेरा लागला, त्या कॅमेऱ्यामध्ये सगळं आहे बघा, सगळं ते तुम्हाला इथं जुळती.
हं.
मग सगळं रेकॉर्डिंग झालं या.
सगळे रेकॉर्डिंग करून देत तुम्हाला म्हणा.
कसं चला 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 बोलती एकदम.
आता माझ्या नाला बोलत्या बोलल्या.
हा गरीब गरीब गायन पोटात काय हिच्या किती आहे बघा. आपण म्हणतो गरीब आहे सुवर्णा, गरीब आहे, तुम्ही गरीब म्हणताय. हा चला मी जेवण बिवण करते आणि मग जाऊया पत्रा बघायला.
जेवा बिवाय देणार नाही तर जेवा बिवाय देणार नाही अजिबात.
बघा मग कुठं मग कुठं जाऊ जेवायला मी?
जेवा हॉटेलला जायचं जेवायला.
बघा म्हणते हॉटेलमध्ये जायचं जेवा, इथं नाही म्हणते जेवायला. इथं जेवणार मी माझ्या आईच्या दारात तर चुल्यावर भाकऱ्या केल्यात.
अजिबात नाही, या माझी चूल आहे.
कशी चूल आहे माझ्या आईची चूल आहे ती. हा तू चूल तिकडे होती तिकडे पटांगा साईडला. इथं मग काय संध्याकाळ स्वयंपाक नाही करायचा, अजिबात नाही करायचा स्वयंपाक बिपाक.
स्वयंपाक बी करणार, जेवा बी देणार नाही.
मी तर स्वयंपाक घेणार की भाकऱ्या घेणार मी?
अजिबात देणार नाही. हात
इथं माझ्या आईच्या दारामध्ये तो भाकऱ्या केल्यात. हा हातच लावून देणार नाही.
हातात लावून देणार नाही.
कशी हात नाही लावून देणार बघते की चांगली मी. कुशा म्हणते हात लावून देणार नाही. बघा भावांनो.
मग काय
हा चार भाकऱ्या करायच्या ऐवजी दहा भाकऱ्या करते या. लाखाचा बारा हजार करायला लागली. हिला काय भाकऱ्या जमत्यात का काय जमतंय? हा खाती चांगली गुटू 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 गुटू.
तोंड सारखं चालू असतंय त्या ह्याच्यावानी शिर्डीवानी.
बघा काय म्हणते, तोंडसारखं चालू आहे म्हणते.
हम्म.
टाकली मला खाया घालून. बघा आज हिचं कॅमेऱ्यावरच होती हिचं, कशी काय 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 बोलती मला बघा. चला दिवसभर कॅमेरा धरून यापाशी राहिला ते वाट वाट करायची राहायची नाही बघा.